नमस्कार मैत्रिणींनो, मी Ayesha, Ayesha collection मध्ये तुम्हा सर्वांच्या मनापासून स्वागत करते. आपण ट्रेंडिंग असे आरी वर्कचे आणि प्रत्येक साडीवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज मॅचिंग जाणारे आपण घेऊन आलो आहोत. तर आधी ब्लाऊज समजून घ्या आणि नंतर ना आपली ऑर्डर बुक करा मैत्रिणींनो आणि कलर चार्ट पहा. तर पहिला हा ब्लाऊज असणार आहे जो की सिक्वेन्स आणि धागा वर्कचं काम केलेलं आहे. लॉंग स्लीव्ज आहेत आणि फुल्ली वर्कचे आहेत. बॅक नेक जे असणार आहे हे फ्रंट नेक आहे, ह्याला जे की कप्स दिलेले आहे, प्रिन्स कटोरीमध्ये जाणार आहे आणि ह्याला धागा वर्कचं इथं काम दिलेलं आहे, फुले स्लीव्ज दिलेले आहेत, मागे बॅक साईडला नॉट्स दिलेले आहेत, डीप नेक दिलेला आहे आणि हे ते हुक्स दिलेले आहेत आणि सिक्वेन्सची मागे आणि पुढे दोन्हीकडे बॉर्डर लेस म्हणू शकता तुम्ही दिलेली आहे. ह्याला अस्तर दिलेला आहे, एक जिमीचूचा कपडा आहे, तुम्ही कोणत्याही साडीवर ह्याला मॅच करू शकता. फर्स्ट कलर असणार आहे जो की राणी पिंक कलर असणार आहे. यातील कलर पाहूयात मैत्रिणींनो. आता ब्लाऊज समजला असेल अशी मी समजून घेते की तुम्हाला सर्व ब्लाऊजची माहिती समजली असेल. सेकंड कलर असणार आहे वाईन कलर. थर्ड कलर जाणार आहे पीच पिंक कलर जाणार आहे. प्रत्येक ब्लाऊजला कप्स दिलेले आहेत. त्यानंतर ना प्रत्येक साडीवर हा मॅच होणारा ब्लाऊज असणार आहे गोल्डन कलर. गोल्डन आणि पर्पल कलर जे डार्क कलर आहेत ना ते लाईट्स आल्यावर संपूर्ण जातात. हा असणार आहे मरून कलर जो की ब्राऊन कलर म्हणू शकता तुम्ही. त्यानंतर ना हा जाणार आहे green colour, sorry grey colour, हा असणार आहे ग्रे कलर. आणि त्यानंतरचा असणार आहे पीच अबोली कलर असणार आहे. पहा अबोली कलर, तो हा तुम्ही डार्क साडीवर घालू शकता, सुंदर लुक देणार आहे आणि पूर्ण ह्याला आरीवर्कचं काम दिलेलं आहे. हा आहे फर्स्ट पॅटर्न. प्रत्येक ब्लाऊजला नॉट दिलेले आहेत, हे पहा प्रत्येक ब्लाऊजला नॉट दिलेले आहेत आणि ब्लाऊज हे हेवीचे आहेत. आणि ह्या मी जे ब्लाऊज दाखवते त्याची प्रत्येकाची प्राइस हे एकच असणार आहे. त्यानंतर हा असणार आहे मिरर वर्कचं काम केलेलं आहे, धागा वर्कचं आणि कट वर्कमध्ये ह्या ब्लाऊजला डिझाईन दिलेलं आहे. हा असणार आहे फ्रंट नेक, कप्स दिलेले आहेत. हा आहे बॅक नेक आणि ह्याला पण नॉट दिलेले आहेत. आणि ह्याचे जे स्लीव्ज आहेत ते छोटे स्लीव्ज आहे, हाफ स्लीव्ज आहेत. आणि हा कलर असणार आहे मोरपंखी कलर आणि ह्यामध्ये जो दुसरा कलर आहे तो असणार आहे निळसर मोरपंखी कलर. हे पहा दोन्ही कलर जे आहेत ते वेगवेगळे आहेत मैत्रिणींनो. कप्स दिलेले आहेत, दोन्ही कलर आहेत वेगवेगळे आहेत. डीप नेक आहे, कटवर्कमध्ये काम केलेलं आहे. त्यानंतर ना आपण ह्या दोन कलरमध्ये कलर चार्ट अवेलेबल केला आहे जो की प्रत्येक साडीवर जातो. स्लीवलेस आहे, आतून स्लीव्ज पण आहे, तुम्ही स्लीवलेस पण यूज करू शकता किंवा स्लीव्ज पण लावून घेऊ शकता. हा असणार आहे ब्लॅक कलर, not दिलेला आहे. संपूर्ण ब्लाउजवर सिक्वेन्सचं टिकली वर्कचं काम दिलेलं आहे, धागा वर्कचं दिलेलं आहे. हा प्रिन्स कटोरीचा ब्लाउज आहे. फर्स्ट कलर ब्लॅक कलर आहे, बॅक साईडने ह्याला हुक जाणार आहे. आणि त्यानंतरचा हा व्हाईट कलर आहे जो प्रत्येक साडीवर जातो, ब्लॅक अँड व्हाईट आणि नॉट दिलेले आहेत, बॅक साईडने हुक्स दिलेले आहे. ऑल ब्लाउजची प्राइस असणार आहे 450, ऑल इंडिया फ्री शिपिंगमध्ये असणार आहे. तुम्हाला बुकिंग नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर दिलेला आहे. हे ब्लाऊज ऑर्डर करण्यासाठी आपल्या बुकिंग नंबरवर मेसेज करू शकता. धन्यवाद मैत्रिणींनो. ज्या मैत्रिणी नवीन आलेल्या आहेत त्या मैत्रिणींनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, लाईक करायचे, शेअर करायचं आहे जास्तीत जास्त शेअरिंग करायचं आहे. ज्या मैत्रिणी जास्तीत जास्त शेअर आणि कमेंट करतील त्यांना आपण लकी ड्रॉ विनर कमेंट बॉक्समध्ये लाईव्हला येऊन काढूयात आणि एक छान अशी साडी गिफ्ट देऊयात. धन्यवाद मैत्रिणींनो.